गुड इव्हनिंग मित्रो, मी जुवा येथे आलो आहे फिरण्यासाठी. ही आपली नदी आहे. ही स्टेट विजयदुर्ग ते खारेपाटण स्टॉप. ही नदी खारी आहे. ह्याच्यामध्ये छोटे मोठे मासे भेटतात आणि मासे लय छान लागतात खायला एकदम. हे आमची नारळाची झाडं आहेत. ही आमची नात आहे अभिरिया. हाय. इथे जुयावरती आपण आलो की असं वाटतं घरी जाऊ नको असं वाटतं. एकदम छान शांत वातावरण. मुंबईमध्ये कसं एकदम चिलबिल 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 चिलबिल, ट्रेन सुटली, खाली पडलो. इथे गाव गावी तसं नाही, एकदम कसं पण चढायचं, कुठे पण जायचं, एकदम शांत वातावरण. सकाळच्या वेळेला ते पक्ष्यांची चिव चिलबिल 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 असते. हे न नारळाचं झाड आहे, याच्यावर नारळ आहेत. हे आमचे कुंभवडा कुंभवडा गाव आहे नदीच्या पलीकडे आणि इकडे मंचे गाव आहे आणि ह्या साईडला मन मुटाट वागटन नाव साईडला. हे रानटी अळू कोणाला पाहिजे असले तर आणतो मुंबईला खायला, अडोळे बनवायला. ही नारळाची आमची बाग आहे मोठी, एकूण पन्नास धरते नारळ आहेत. गुड इव्हनिंग दोस्तो. व्हिडिओ आवडल्यास माझा लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.